नमस्कार, मी Pallavi, स्वागत आहे तुमचं माझं channel homestyle cooking with Pallavi. तर आज आपण बनवणार आहे मँगो चीज केक. खूप छान होतो हा केक आणि मुलांना तर खूपच आवडतो. सध्या आंब्याचा सीझन चालू आहे, तुम्ही हा केक बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल हा केक. बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगाल तुम्ही की कसा झाला होता हा केक. तर कसा बनवायचा हा केक ते बघूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
चला तर आता आपण साहित्य काय काय घेतलंय ते बघूया. तर इथं मी घेतले डायजेस्टिव्ह बिस्किट, तुम्ही कुठल्याही प्रकारचे डायजेस्टिव्ह बिस्किट इथं घेऊ शकता. पनीर, चीज क्यूब, बटर, मँगोचा पल्प घेतलेला आहे. त्याच्यानंतर व्हिप क्रीम लागणार आहे आपल्याला. चला आता आपण अगोदर हे बिस्किट बारीक करून घेऊया. चला आता आपण हे बिस्किट बारीक करून घेऊया. तर इथं मी हे बारीक करून घेतलेले आहे. चला आता आपण हे काढून घेऊ. आता आपण हे बिस्किट काढून घेतलेले, बारीक केलेले. आता आपण त्याच्यामध्ये बटर टाकूया. जसं लागेल तसं बटर आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे. आता इथं बटर मिक्स करून झाले. त्याच्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित असं दाबून बसवायचं आहे. आता इथं आपण हे छान असं लावून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे एक अर्धा तासासाठी. चला आता आपण हे तीस मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवून घेऊ. आपलं चीज केकचा जो बेस आहे तो सेट होतो आहे तोपर्यंत आपण वरती जी आपल्याला क्रीम बनवायची ती आपण बनवून घेऊया. तर इथं मी पनीर घेतलं आहे. हे पनीर मी घरीच बनवलं आहे. जर तुम्हाला एक असंच घरी बनवायचं असेल हे पनीर तर याची रेसिपी मी याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकते. आता अगोदर हे पनीर आणि एक चीजची क्यूब घेतली आहे, हे आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊया. इथं आता आपण हे पनीर आणि चीज फिरून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने छान बारीक करून घ्यायचं आहे. चला आता आपण व्हिप क्रीम जी घेतलेली आहे ती फेटून घेऊया. आता इथं आपण एक कप व्हिप क्रीम घेतलेली आहे. व्हिप क्रीम जेव्हा तुम्ही घेता तेव्हा ती पूर्ण मेल्टेड पाहिजे अशा पद्धतीने. चला आता आपण ही फेटून घेऊया. आता इथं आपलं फेटून झालेलं आहे. तर खूप जास्त फेटायचं नाही तुम्हाला, फक्त एक दहा मिनटं फेटून घ्यायचं आहे. जसं आपण केकसाठी क्रीम बनवतो तेवढं फेटायची गरज नाही आहे. दहा मिनटं फेटल्यानंतर ते अशा पद्धतीचं होतं. एवढं बनवून झालं की आता आपण त्याच्यामध्ये जे आपण चीज बनवून घेतलेले क्रीम चीज ते टाकून घ्यायचे.
आता आपल्याला हे टाकल्यानंतर परत एकदा फेटून घ्यायचं आहे. आता आपण परत एकदा हे फेटून घेऊया. आता एक दोन मिनटं फेटल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे आपण मँगोचा पल्प घेतलेला आहे ते टाकून घेऊया. आता इथं मी साखर किंवा कंडेन्स मिल्क वगैरे काही वापरलेलं नाही, कारण मी जी व्हिप क्रीम घेतलेली आहे ती गोड आहे आणि त्याच्यानंतर आपण मँगोचा जो पल्प घेतला आहे तो देखील गोडच असतो, त्याच्यामुळे मी वापरलेले नाही आहे. पण तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही साखर किंवा मग कंडेन्स मिल्क वापरू शकता. चला आता आपण एक मिनटं फेटून घेऊया. आता आपण एक दोन मिनटं फेटून घेतलेले. आता एकदा मँगोचं पल्प टाकल्यानंतर जास्त फेटायचं नाही आपल्याला. आता इथं आपली ही क्रीम तयार झालेली आहे. चला आता आपण बेस काढून आणूया. एक अर्धा तास झालेला आहे. आता इथं आपला हा बेस छान सेट झालेला आहे. एक अर्धा तासामध्ये छान सेट होऊन जातो. आता आपण त्याच्यामध्ये जे आपण क्रीम चीज बनवून घेतलेले ते टाकून घ्यायचे. आता इथं आपण हे पसरून घेतलेले सगळीकडं. आता आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि चार ते पाच तासासाठी सेट करून घ्यायचं आहे. चला आता मी फ्रीजमध्ये ठेवून देते. आता इथं आपला हा चीज केक छान सेट झालेला आहे. आता आपण त्याच्यावरती मँगोची जी प्युरी बनवली आहे ती आपण टाकून घ्यायची. खूप जास्त टाकायची नाही, थोडीच टाकायची आपल्याला. आता हिला छान पसरून घेऊ. आता इथं मी मँगोची प्युरी वापरली, त्याच्याऐवजी तुम्ही आंब्याचे असे तुकडे करून टाकले त्याच्यावरती तरी चालते. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे टाकायचं ते तुम्ही वरती टाकू शकता. चला आता आपण याला कट करून प्लेटीमध्ये काढून घेऊया. तर इथं मी हा केक कट करून घेतला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त झाला आहे, खूप छान लागतो. तुम्ही नक्की बनवून बघा. बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा कसं झाला होतं ते. आणि माझ्या जर रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.